नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवाद निपटून काढण्यासाठी भारत फ्रान्स दरम्यान सहकार्य बळकट करण्याची गरज फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांकडून व्यक्त. मतदारांनी कायम जागरूक राहून लोकशाही मजबूत करावी, राष्ट्रपतींचं आवाहन. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात कडक सुरक्षा व्यवस्था. आज पूर्वसंध्येला राष्ट्रपतींचा राष्ट्राला उद्देशून संदेश. इसिस या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी. देशातला सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प कोकणासह महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला गती देईल, धर्मेंद्र प्रधान. राज्यात बंदर विकास तसंच ऊर्जा निर्मिती संदर्भातल्या नव्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. आणि ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरी स्पर्धेत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीची उपांत्यपूर्व फेरीत आगेकूच. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. जगाला भेडसावणारा दहशतवाद निपटून काढण्यासाठी भारत आणि फ्रान्स यांच्यातलं सहकार्य बळकट करण्याची गरज फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांनी व्यक्त केली आहे. प्रजासत्ताक दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्यासाठी भारत भेटीवरती आलेल्या ओलांद यांचं आज राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी एका विशेष समारंभात स्वागत केलं. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. ओलांद यांना मानवंदना आणि 21 तोफांची सलामी देण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वरिष्ठ मंत्री उपस्थित होते. अंतराळ आणि कृषी या क्षेत्रांबरोबरच आर्थिक क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्यावर दोन्ही देशांचा भर राहील असं ते म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेच्या धोक्यामुळे फ्रान्स डगमगणार नाही आणि संघटनेचं समूळ उच्चाटन करण्याचे प्रयत्न केले जातील असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओलांद यांच्यात नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं आज संरक्षण आणि रेल्वे यासह विविध विषयांवर सामंजस्य करार झाले. उभय नेत्यांमध्ये शिष्टमंडळ स्तरावर चर्चा झाली. भारतासारख्या लोकशाही राष्ट्रात मतदारांचं कर्तव्य केवळ एका दिवसापुरतं मतदानापुरतं मर्यादित नसतं, तर कायम एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी लोकशाही मजबूत करण्यासाठी सहभाग द्यावा असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात ते बोलत होते.
भारत जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र असल्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. मात्र ही लोकशाही बळकट करण्याचं कामही आपण जबाबदारीनं करायला हवं, असं ते म्हणाले. निरक्षरता, दारिद्र्य, विविध जातीधर्मभेद या पलीकडे जात मतदानाचा समान अधिकार सर्व नागरिकांना एकत्र आणतो. त्यामुळे अशा दिवसानिमित्त या अधिकाराचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, असंही ते म्हणाले. देशात सुव्यवस्थित निवडणुका पार पाडण्यात प्रत्येकच निवडणूक आयोगानं भरीव योगदान दिलं आहे, अशा शब्दात राष्ट्रपतींनी आयोगाचं कौतुक केलं. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते संवेदनशील क्षेत्रात यशस्वी निवडणुका पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच नवमतदारांना राष्ट्रपतींच्या हस्ते मतदान ओळखपत्र देण्यात आली. देशात निष्पक्ष निवडणुका होण्यासाठी आयोग कटिबद्ध असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यावेळी म्हणाले. झैदी यांच्या बिलीव्ह इन the bullet या पुस्तकाचंही यावेळी प्रकाशन करण्यात आलं. समावेशक आणि गुणात्मक भागीदारी ही या वर्षाच्या मतदार दिवसाची संकल्पना आहे. राज्यातही विविध ठिकाणी मतदार दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. मतदार दिनानिमित्त आज वाशिम इथं महसूल विभागाच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार आशिष बिजवल यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या रॅलीत शहरातल्या 25 शाळा आणि 5 स्वयंसेवी संस्था सहभागी झाल्या होत्या. कोल्हापुरातही आज मतदार दिनानिमित्त बंधू चौक ते दसरा चौक मार्गावर जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे आणि उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी संगीता चौगुले उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सर्वत्र सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. विशेषतः देशाच्या प्रमुख महानगरांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक केली आहे. काश्मीर खोऱ्यातही सुरक्षेचे कडक उपाय करण्यात आले असून शहरात प्रमुख ठिकाणी आणि प्रवेश करण्याच्या ठिकाणी सीआरपीएफचे जवान तैनात करण्यात आले आहेत. वाहनांच्या तपासणीसाठी अनेक ठिकाणी सुरक्षा अडथळे उभारण्यात आले आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज संध्याकाळी राष्ट्राला उद्देशून संदेश देतील. जगभरात इसिस या दहशतवादी संघटनेच्या वाढलेल्या कारवाया आणि भारतालाही असलेला संभाव्य धोका लक्षात घेऊन देशभरात आणि राज्यात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. पोलीस भरती ऑनलाईन पद्धतीनं केली जाणार असून त्याद्वारे 5409 पोलिसांची नियुक्ती होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यात तासगाव इथं पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. फ्रान्समध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर राज्यातही अनेक तरुण इसिसच्या जाळ्यात अडकत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानं अनेक संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
हे संशयित दोषी आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. तरुणांनी दहशतवादाकडे न वळता विकासाच्या इतर संधींचा फायदा करून घ्यावा असं शिंदे म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेचा धोका वाढला असून देशभरात या प्रकरणी 18 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख विवेक फणसाळकर यांनी काल पुण्यात दिली. एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विखारी मूलतत्ववादी विचार प्रसारित करणारी जवळपास 94 संकेतस्थळं बंद करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. इसिस या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं आज 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी दिली. देशातल्या विविध भागातून पकडण्यात आलेल्या या सर्व संशयितांना आज दिल्लीच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य दहशतवादी हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन राष्ट्रीय तपास यंत्रणा, दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांनी देशभरात ही धडक कारवाई केली होती. या कारवाईअंतर्गत मुंबई आणि ठाण्यातून 2 संशयितांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर या सर्वांना NIAच्या ताब्यात देण्यात आलं होतं. पठाणकोट हवाई तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत भारतानं नवे पुरावे दिले असल्याचं पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी सांगितलं आहे. भारतानं दिलेल्या या पुराव्यांची पडताळणी करून या हल्ल्याच्या सूत्रधारांना कायद्याच्या कक्षेत आणलं जाईल अशी माहिती त्यांनी लंडन इथं दिली. आणखी माहिती मिळवण्यासाठी पाकिस्तानचं तपास पथक भारताला भेट देईल असंही त्यांनी सांगितलं. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी या हल्ल्यासंदर्भात पाकिस्तानवर टीका केल्याच्या पार्श्वभूमीवर शरीफ यांनी पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी प्रयत्नांची माहिती दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, मात्र देश संविधानावर चालला नाही अशी खंत बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंद आंबेडकर यांनी व्यक्त केली. संविधान आणि राष्ट्र विकास अभियान यांच्या वतीनं पुण्यातले प्रशांत पगारे संविधानाची सलग 29 तास 3 मिनिटं मांडणी करून विक्रम करणार आहेत. या कार्यक्रमाचा प्रारंभ आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते आज करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. हा विक्रम करताना प्रशांत पगारे 29 तास संविधानातील 395 कलम आणि 25 सूची या विषयावरती बोलणार आहेत. देशाला एकसंघ राखण्याचं काम संविधान करतं, मात्र सत्ताधारी देशात दुफळी माजवण्याचं काम करतायत असा आरोपही आंबेडकर यांनी यावेळी केला. दक्षिण मुंबईतल्या बॅलार्ड इस्टेट इथं भरवण्यात आलेल्या बॅलार्ड इस्टेट फेस्टिव्हलचं उद्घाटन केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी काल केलं. हा भाग म्हणजे मुंबईला लाभलेली ऐतिहासिक परंपरा आहे. इथल्या सांस्कृतिक जीवनाला समृद्ध करण्यासाठी मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं हा महोत्सव आयोजित केल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
पावसाळ्याचे 4 महिने सोडून हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं निश्चितच यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसंच मुंबई पोर्ट ट्रस्टच्या संदर्भात जेवढे उपक्रम आयोजित केले जातील त्याला संपूर्ण सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही गडकरी यांनी यावेळी दिली. यावेळी खासदार हेमा मालिनी, भाजपा प्रवक्ते अतुल शहा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवात विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले असून तिथली सांस्कृतिक परंपरा दाखवणारे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कोकणात उभारण्यात येणारा देशातला सर्वात मोठा एकात्मिक तेलशुद्धीकरण प्रकल्प कोकणासह महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला गती देईल असा विश्वास केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला. या प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यात आज बैठक झाली. त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. एकूण 60 दशलक्ष मेट्रिक टन क्षमतेचा हा प्रकल्प असेल. हा प्रकल्प जागतिक स्तरावर महत्त्वाचा ठरेल असंही ते म्हणाले. प्रकल्पाचं काम वेळेत पूर्ण झाल्यास 2022 पर्यंत देशभरात औद्योगिक क्रांती आणण्यासाठी महाराष्ट्र मोठं योगदान देऊ शकेल असंही धर्मेंद्र प्रधान म्हणाले. हा प्रकल्प कोकणाच्या परिवर्तनासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. या प्रकल्पामुळे संपूर्ण राज्यातच आर्थिक विकासाला गती मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. पश्चिम किनाऱ्यावरच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. या प्रकल्पात 30% हरितपट्टा राखीव असणार आहे. 2 टप्प्यात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. भारत सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या 3 पेट्रोलियम कंपन्या मिळून हा प्रकल्प उभारणार आहेत. या प्रकल्पामुळे राज्यात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येईल, तसंच 1 लाख रोजगार तयार होतील असे मुख्यमंत्री म्हणाले. प्रधान यांच्या हस्ते काल स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरची रक्कम ऑनलाईन भरण्याच्या सुविधेचं मुंबईत उद्घाटन झालं. 2018 पर्यंत स्वयंपाकाच्या गॅसच्या 10 कोटी नव्या जोडण्या देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे अशी माहिती प्रधान यांनी यावेळी दिली. राज्यातल्या बंदरांच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं 2015च्या बंदर विकास धोरणाला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून विकेंद्रित पारेषण विरहित ऊर्जा निर्मितीच्या एकत्रित धोरणाला मान्यता देण्याचा निर्णय देखील आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियमात सुधारणा करून अध्यादेश काढायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. अमरावती जिल्ह्यात मोर्शी तालुक्यातल्या मातोश्री त्रिवेणी बोंडे महिला सहकारी सूतगिरणीच्या 12व्या पंचवार्षिक योजनेमध्ये समावेश करून अर्थसहाय्यासाठी निवड करण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेतला आहे. राज्याच्या शैक्षणिक धोरणात बदल करण्याची आवश्यकता असल्याचं मत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलं. परभणी इथल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषदेच्या वतीनं आयोजित 5व्या विभागीय शैक्षणिक परिषदेत ते काल बोलत होते.
सरकार बदललं तरी शिक्षण धोरण हे निश्चित असावं असं ते म्हणाले. शिक्षकांचे प्रलंबित असलेले प्रश्न येत्या अधिवेशनात आम्ही मांडूच, पण शिक्षकांनीही अन्यायाविरुद्ध लढा द्यावा असं आवाहन केलं. 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा सरकारचा निर्णय चुकीचा असून त्यामुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत असल्याचं ते यावेळी म्हणाले. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या शिक्षकांचा यावेळी गौरव करण्यात आला. अनिसचे अध्यक्ष श्याम मानव यांचं व्याख्यानही यावेळी झालं. जनतेच्या हिताच्या दृष्टीनं वाहतूक सुरक्षेचे कार्यक्रम वर्षभर राबवण्यात यावेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश आहेत. या कामासाठी नागपूरला 1 कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल अशी घोषणा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात केली. राष्ट्रीय सुरक्षा अभियान 2016च्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. जानेवारी महिन्यात नागपूरच्या वाहतूक पोलीस विभागाद्वारे वाहतूक सुरक्षा अभियानाचे कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये रक्तदान शिबिर, पथनाट्य, वादविवाद स्पर्धा यांचा समावेश होता. सातारा जिल्ह्यात शिरवळ आणि पुणे जिल्ह्यात भोर इथं शेतकऱ्यांनी एकत्र येऊन दुष्काळ निवारणासंदर्भात आगळं वेगळं प्रदर्शन आयोजित केलं आहे. खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारच्या मदतीची वाट न पाहता एक पाऊल पुढे टाकण्याचा यांनी निर्धार केला आहे. कृषी प्रदर्शन आणि पशु प्रदर्शनाच्या माध्यमातून तरुणांना नव्या वाटा उपलब्ध करून देण्याचा या शेतकऱ्यांचा प्रयत्न आहे.
दुष्काळाचं भारी सावट असताना सुद्धा बळीराजा कशा तऱ्हेनं आपली जनावरं जपतो, म्हणजे गायींना, बैलांना, जे आपल्या जीवाच्या पार जाऊन प्रेम करतात, आणि त्याचं उत्तम उदाहरण इथं बघायला मिळतंय. महाराष्ट्रामध्ये आज बहुतांशी जिल्ह्यांमध्ये दुष्काळ आहे, पाण्याचं भीषण संकट आहे. एक वेळ बळीराजा उपाशी राहतो, आपली फॅमिलीजवळ आपल्या बघत नाही, पण पशूंचं संवर्धन, त्यांचं संगोपन कसं करायचं याचा उत्तम नमुना इथं दिसतो.
FRP प्रमाणे उसाला दर मिळत नसल्यामुळे आणि एकरकमी मूल्य हातात मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागतंय. या शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या दृष्टीनं गुळ उत्पादनाचं अद्ययावत तंत्रज्ञान साताऱ्यात फायदेशीर ठरतंय.
सातारा जिल्ह्यात ऊसाचं क्षेत्र मोठं आहे. अशावेळी जर शेतकऱ्याला एकरकमी आणि एकाच वेळी पैसे मिळत असतील तर गुळाचं उत्पादन फायदेशीर ठरू शकतं, हे साताऱ्यात सध्या दिसून येतंय. सध्या जी ऊसापासून गूळ तयार करण्याची प्रक्रिया केली जाते ती तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही. एका गुऱ्हाळघरात साधारण 15 ते 25 मजूर काम करतात.
त्यातून उत्पादन खर्च वाढत जातो. या सगळ्याला फाटा देत साताऱ्यातल्या सायक्लो कंपनीचे मालक पांडुरंग शिंदे यांनी गूळ निर्मितीचं नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलंय. सुरुवातीला जो काही ऊसाचा रस चरख्यातून बाहेर टाकला जातो, या प्रक्रियेत जवळपास 10 ते 15% ऊसाचा रस चरख्यातच राहतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आता या नव्या तंत्रज्ञानानुसार कमीत कमी रस चिपाडात राहावा यासाठी शिंदे यांनी आधुनिक चरखा आणलाय. या प्रक्रियेत चरख्यामधून बाहेर येणारा ऊसाचा रस पाण्याच्या मशीनद्वारे घेतला जातो, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये या ऊसाच्या रसाला एका विशिष्ट तापमानापर्यंत तापवलं जातं. त्यानंतर आणखी 3 टप्प्यांमध्ये ही गूळ तयार करण्याची प्रक्रिया केली जाते. हे अद्ययावत तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरत आहे. यामुळे गुळाची शुद्धता राखली जाते असा दावा पांडुरंग शिंदे करतात. शेतकऱ्यांनी जर एकत्र येऊन अशी गुऱ्हाळघरं उभी केली तर निश्चितच शेतकऱ्यांना 4 पैसे जास्त मिळतील.
एकूण इन्व्हेस्टमेंट जी आहे ही साधारण 25 ते 30 लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सबसिडी पण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मिळू शकते आणि एकूण जी माणसं लागतात ही साधारण 8 ते 9 माणसं लागतात. कमीत कमी माणसामध्ये हा व्यवहार केला जातो.
शिंदे यांनी गेल्या 3 वर्षांपासून सेंद्रिय ऊसाची लागवड करून सुरुवातीच्या टप्प्यात 10 टन ऊसापासून सेंद्रिय गूळ बनवण्याची प्रक्रिया सुरू केली आणि आता त्यांचा गूळ बाजारात येण्याच्या तयारीत आहे. FRP साठी झगडणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पांडुरंग शिंदे यांनी केलेला हा प्रयोग फायद्याचा ठरू शकतो.
बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वाशिम संशोधन केंद्रानं भरघोस उत्पादन देणाऱ्या गव्हाचं वाण विकसित केलं आहे. या वाणामुळे प्रति एकर 35 क्विंटल गव्हाचं उत्पन्न मिळणार आहे. या संशोधनामुळे सदैव जोखमीच्या ठरणाऱ्या रब्बी हंगामात शाश्वत उत्पन्न घेण्याचा शेतकऱ्यांचा मार्ग सुकर झाला आहे. या वाणावर बदलत्या हवामानाचा कुठलाही परिणाम होत नसून गव्हावर पडणाऱ्या तांबेऱ्या रोगासाठी प्रतिबंधात्मक आहे.
मागील वर्षी पूर्व प्रसारित झालेला हा वाशिम 109-4 हा गव्हाचा वाण मागील वर्षीपासून आम्ही शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक रूपात देत आहोत. हा गहू एक विशेष आहे. याची पेरणी ही आपण 20 सप्टेंबर पासून तर 5 जानेवारी पर्यंत बहुधा कधीही करू शकतो. उष्णतेला सहनशील अशा प्रकारचा हा गहू आहे.
विशेष म्हणजे या वाणाची पेरणी 5 जानेवारीपर्यंत करण्यासही हरकत नसल्यानं शेतकरी तुरीनंतरही गव्हाचं उत्पादन घेऊ शकतात.
ही व्हेरायटी शेतामध्ये पेरलेली आहे, तरी आम्हाला याच्यापासून एकरी 35 ते 40 क्विंटल पीक येण्याची शक्यता आहे.
हिंगोलीत आज प्रयास या सेवाभावी संस्थेच्या वतीनं मतिमंद बालकांच्या पालकांसाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मतिमंद बालकं आणि मेंदू विकारग्रस्तांच्या कल्याणासाठी प्रयास ही संस्था कार्यरत आहे. या शिबिरात जवळपास 120 मतिमंद, गतिमंद आणि दिव्यांग बालकं तसंच त्यांचे पालक सहभागी झाले होते. या विषयातले तज्ज्ञ, बालरोगतज्ञ यांनी या शिबिरात मार्गदर्शन केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित निधीतून बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाचं लोकार्पण राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते काल करण्यात आलं. शेगाव विकास आराखड्याअंतर्गत या उड्डाणपुलाचं काम करण्यात आलं असून आराखड्याच्या अंदाजपत्रकात शासनानं 150 कोटी रुपयांची वाढ केली आहे. शेगाव विकास आराखड्यासाठीचा निधी 500 कोटी रुपयांवर पोहोचला असल्याची माहिती खडसे यांनी यावेळी दिली. मराठी चित्रपटात कणखर आईची भूमिका साकारणाऱ्या आणि वयाच्या 75 नंतरही चित्रपटात सहज भूमिका साकारणाऱ्या आशा पाटील यांच्या निधनाबद्दल कोल्हापुरात नुकतंच शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे कार्यवाह सुभाष भुरके, ज्येष्ठ अभिनेते भालचंद्र कुलकर्णी, ज्येष्ठ लेखक दिग्दर्शक भास्कर जाधव यांच्यासह चित्रपट क्षेत्रातले अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आशा पाटील यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीत निर्माण झालेली पोकळी भरून येणं कठीण आहे अशी प्रतिक्रिया भुरके यांनी यावेळी व्यक्त केली. अकोला जिल्ह्यात आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा काल समारोप झाला. पुरुष गटात रेंज पोलीस नागपूर संघानं समर्थ क्रीडा मंडळ अमरावती संघावर 22 अंकांनी विजय मिळवला, तर महिला गटात संघर्ष क्रीडा मंडळ नागपूर यांनी रेंज पोलीस नागपूर संघावर मात केली. 3 दिवस चाललेल्या या स्पर्धेत राज्यातले 67 संघ सहभागी झाले. त्यात महिलांच्या 12 संघांचा समावेश होता. समारोप प्रसंगी विजेत्या संघांना पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिसची जोडी उपांत्यपूर्व फेरीत पोहोचली आहे. या जोडीनं रशियाच्या इटलीच्या प्रतिस्पर्ध्यांचा 6-1, 6-3 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. सर्बियाचा नोवाक जोकोविच आणि स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडरर यांनी आधीच पुरुषांच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. उत्तर भारतामध्ये कडाक्याच्या थंडीची लाट आहे. राजधानी दिल्लीसह अनेक शहरांमध्ये थंडीचा कडाका वाढला आहे. काही ठिकाणी धुक्याचा प्रभावही पाहायला मिळतोय. त्यामुळे रेल्वे आणि हवाई सेवेवर परिणाम झाला आहे. थंडीचा सर्वाधिक प्रभाव देशाच्या उत्तर आणि पश्चिम भागावरती दिसतोय.
जम्मू काश्मीरमध्ये काल किमान तापमान 0.5 दशांश नोंदवलं गेलं. पंजाब हरियाणामध्येही थंडीचा कडाका सुरू आहे. बऱ्याच भागातलं तापमान सरासरीपेक्षा खूपच कमी आहे. पश्चिम बंगालमध्येही पारा खूपच खाली आल्यानं राजधानी कोलकाता आणि इतर ठिकाणी थंडीचा कडाका वाढला आहे. राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीची लाट असून विदर्भात ही लाट कायम राहण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती प्रणब मुखर्जी हे संध्याकाळी 7 ते 7:30 या वेळेत राष्ट्राला उद्देशून संदेश देणार आहेत. या संदेशाचा मराठी अनुवाद 7:30 ते 8 या वेळेत सह्याद्री प्रादेशिक वाहिनीवरून प्रसारित करण्यात येईल. त्यामुळे संध्याकाळी 7 वाजताचं बातमीपत्र आज संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित होईल. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवाद निपटून काढण्यासाठी भारत फ्रान्स दरम्यान सहकार्य बळकट करण्याची गरज फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांकडून व्यक्त. मतदारांनी कायम जागरूक राहून लोकशाही मजबूत करावी, राष्ट्रपतींचं आवाहन. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात कडक सुरक्षा व्यवस्था. आज पूर्वसंध्येला राष्ट्रपतींचा राष्ट्राला उद्देशून संदेश. इसिस या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी. देशातला सर्वात मोठा तेलशुद्धीकरण प्रकल्प कोकणासह महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला गती देईल, धर्मेंद्र प्रधान. राज्यात बंदर विकास तसंच ऊर्जा निर्मिती संदर्भातल्या नव्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. आणि ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेच्या महिला दुहेरी स्पर्धेत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीची उपांत्यपूर्व फेरीत आगेकूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.